नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पितृपक्ष स्पेशल कांदा लसूणचा वापर न करता झटपट तयार होणारी भेंडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पावशेर भेंडी स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे. आता आपण भेंडी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. त्यामध्ये एक टीस्पून जिरे, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, चिमूटभर हिंग, एक टेबलस्पून हिरवी मिरची, आलं व कोथिंबीरीची पेस्ट. आता आपण हे सर्व दोन मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. हिरव्या मिरचीचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, हळद टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये कट करून घेतलेली भेंडी टाकून घेऊ. त्याचसोबत चवीपुरते मीठ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपण या कढईवर झाकण ठेवून भेंडी चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपली भेंडी चांगल्या प्रकारे शिजली आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपली भेंडी चांगल्या प्रकारे शिजली आहे. पितृपक्ष स्पेशल कांदा लसूणचा वापर न करता झटपट तयार होणारी भेंडी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांग. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.